वजन कमी करणं सोशल मीडियापासून कट्ट्यापर्यंत सगळीकडे चर्चेचा विषय. वजन कमी करण्यासाठी डाएट, वर्कआउट याच्या व्हरायटी आल्यात. कुणी हे सगळं अगदी मन लावून फॉलो करतं, तर कुणी आज करू उद्या करू वर ढकलतं. पण या सगळ्याचा विषय इतका वाढला की भारतातल्या लठ्ठपणावर काम करायची गरज आहे असं स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. महत्त्वाची गोष्ट म्हणजे लठ्ठपणा घालवा असं सांगणाऱ्या जाहिराती अगदी टीव्हीवर ब्रेकमध्ये दिसणाऱ्या बेल्टपासून ते घरात येणाऱ्या जिमचं पॅम्फलेट हे उपाय आणि जाहिराती काही थांबत नाहीत. त्यामुळं लठ्ठपणाची समस्या जितकी मोठी आहे तितकंच लठ्ठपणाचे उपाय सांगणाऱ्यांचं मार्केट सुद्धा. याच मार्केटमध्ये आता एक अमेरिकन कंपनी सुद्धा आली आहे, ज्यांचा असा दावा आहे की आपल्या कंपनीच्या इंजेक्शनमुळे लठ्ठपणा कमी होऊ शकतो आणि टाईप टू मधुमेह सुद्धा. इंटरनॅशनल मार्केटमध्ये आधीपासून असलेली ही कंपनी आता भारतीय मार्केटमध्ये आली आहे. पण त्यांचा दावा नेमका आहे काय, त्यांचं हे इंजेक्शन कसं काम करतं, याचे परिणाम आणि दुष्परिणाम पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Eli Lilly and company या अमेरिकेतल्या औषध निर्माता कंपनीनं नुकतंच भारतात मौंजारो हे वजन कमी करण्यासाठीचं इंजेक्शन लॉन्च केलंय. पाश्चिमात्य देशांमध्ये हे इंजेक्शन आधीपासूनच हिट होतं, पण आता त्याची भारतीय मार्केटमध्ये एंट्री झाली आहे. पण भारतीय मार्केटच का, तर भारतामध्ये लठ्ठपणा आणि त्याच्याशी संबंधित टाईप टू मधुमेह हा आरोग्याचा मोठा प्रश्न बनलाय. दोन हजार तेवीसच्या एका अहवालानुसार भारतातील सहा पॉईंट पाच टक्के प्रौढ लोकसंख्या लठ्ठपणाने ग्रस्त आहेत, म्हणजेच जवळपास दहा कोटी लोक लठ्ठपणाचा सामना करत आहेत. तसंच दहा कोटींपेक्षा जास्त लोकांना मधुमेह आणि त्यापैकी निम्म्यापेक्षा जास्त लोकांना यावर योग्य उपचार मिळत नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही दोन हजार पन्नास सालापर्यंत देशातील चाळीस कोटी लोक लठ्ठपणाचे शिकार बनतील अशी भीती व्यक्त केली होती. आता लठ्ठपणामुळे हाय बीपी, हृदयविकार, स्लीप ॲपनिया, हाय कोलेस्टेरॉल असे थोडे नाही तर दोनशे पेक्षा जास्त आजार उद्भवू शकतात. हे सगळे आजार मधुमेहाचा धोका मोठ्या प्रमाणावर वाढवतात आणि त्यामुळं थेट जीवालाच धोका निर्माण होऊ शकतो. याच मार्केटची गरज अनेक पाश्चिमात्य कंपन्यांनी ओळखली होती, त्यामुळं त्यांच्यात भारतीय मार्केटमध्ये पहिलं कोण येणार याची स्पर्धा होती, जी एली लिली अँड कंपनीनं जिंकली आणि मौंजारो भारतात लॉन्च केलं. या सगळ्यात दोन बेसिक गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. पहिलं म्हणजे लठ्ठपणा हा टाईप टू मधुमेहासाठी कारणीभूत असतो. टाईप टू मधुमेहामध्ये आपलं शरीर पुरेसं इन्सुलिन तयार करत नाही किंवा आपल्या शरीरातल्या पेशी इन्सुलिनला प्रतिकार करतात. पेशी रक्तामधल्या ग्लुकोजचा वापर करत नाहीत, त्यामुळं रक्तामध्ये ग्लुकोज म्हणजे साखरेचं प्रमाण वाढतं. त्यात लठ्ठपणा असला तर शरीरातल्या अतिरिक्त चरबीमुळे इन्सुलिनवर प्रतिबंध येतो. शरीरातल्या पेशी ग्लुकोजचा ऊर्जा निर्मितीसाठी वापर करत नाहीत आणि त्यातूनच टाईप टू मधुमेहाचा आजार जडतो. दुसरी गोष्ट म्हणजे एली लिली अँड कंपनीचं मौंजारो हे औषध अमेरिकेमध्ये फक्त टाईप टू डायबिटीससाठी वापरलं जातं. लठ्ठपणासाठी मात्र याच एली लिली अँड कंपनीचं दुसरं औषध वापरलं जातं. या दोन्ही औषधांमध्ये वापरले जाणारे केमिकल्स सेम आहेत, पण तरीही भारतात लॉन्च झालेलं औषध आणि अमेरिकेत वापरात असलेलं औषध यात फरक आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे औषध काम कसं करतं? तर मौंजारो औषध जी I P म्हणजेच ग्लुकोज डिपेंडंट इन्सुलिनोट्रॉपिक पॉलीपेप्टाइड आणि जी एल पी वन म्हणजेच ग्लुकोगॉन लाईक पेप्टाइड वन या दोन मुख्य हॉर्मोन्सवर काम करतं. हे हॉर्मोन्स मेंदूमधल्या भूक नियंत्रित करणाऱ्या केंद्रांवर परिणाम करतात, ज्यामुळं वारंवार भूक लागण्याचं प्रमाण कमी होतं आणि गरजेपेक्षा जास्त खाण्याला प्रतिबंध केला जाऊ शकतो. अन्नाचं सेवन कमी झाल्यानं शरीरातील लिपिड्स म्हणजे चरबीचा वेगळ्या पद्धतीनं वापर केला जातो. पोटात अन्न कमी गेल्यामुळं शरीर ऊर्जेसाठी चरबीचा वापर करतं, ज्यामुळं शरीरातील चरबी बर्न होते. शरीरातील चरबी ग्लुकोज आणि फॅटी ॲसिड्समुळे बनलेली असते. चरबी बर्न झाल्यामुळं रक्तातलं साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहतं, ज्यामुळं लठ्ठपणा कमी होतो. तसंच टाईप टू मधुमेहासारखे आजार बरे होतात. तज्ज्ञांच्या माहितीनुसार बॉडी मास इंडेक्स तीस किंवा त्याहून अधिक असलेल्या व्यक्तींसाठी म्हणजेच लठ्ठपणासाठी हे औषध परिणामकारक ठरू शकतं. तसंच बी एम I सत्तावीस किंवा त्याहून अधिक असलेल्या पण वजनाशी संबंधित आजार असलेल्या रुग्णांसाठीही हे औषध उपयोगी ठरू शकतं. पण त्यासाठी या औषधाचा वापर व्यायाम आणि डाएटच्या मदतीनंच करावा लागणार आहे, असंही या कंपनीकडून सांगण्यात येत आहे. पण खरंच हे औषध किंवा इंजेक्शन घेतल्यानं वजन कमी होऊ शकतं का? याबद्दलचा रिसर्च काय आहे? तर कंपनीच्या दाव्यानुसार बहात्तर आठवड्यांच्या उपचारानंतर मौंजारो हे औषध परिणामकारक ठरलंय. सरमाउंट वन आणि सरपास या दोन आंतरराष्ट्रीय क्लिनिकल ट्रायल्समध्ये या चाचण्या करण्यात आल्या. सरमाउंट वनने दोन हजार पाचशे एकोणचाळीस तरुण रुग्ण ज्यांना मधुमेह नव्हता पण वजनाशी संबंधित आरोग्य समस्या होत्या त्यांच्यावर हे संशोधन केलं. सरमाउंट वनच्या स्टडीमध्ये असं आढळलं की मौंजारोचे पंधरा मिलीग्राम डोस घेतलेल्या रुग्णांचं वजन एकवीस पॉईंट आठ किलो इतकं कमी झालं, तर पाच मिलीग्राम डोस घेतलेल्या रुग्णांचं वजन पंधरा पॉईंट चार किलो इतकं कमी झालं. हे झालं लठ्ठपणाबद्दल. टाईप टू मधुमेहासाठी वेगळ्या चाचण्या करण्यात आल्या. सरपासने टाईप टू मधुमेहाच्या रुग्णांवर ही चाचणी चाळीस आठवड्यांसाठी राबवली. त्यामध्ये त्यांना असं आढळलं की मौंजारो हे टाईप टू मधुमेहासाठी उपायकारक ठरत आहे. सरपासच्या स्टडीनुसार मौंजारोमुळे रुग्णांमध्ये रक्तातल्या साखरेचं प्रमाण तब्बल एक पॉईंट आठ टक्के ते दोन पॉईंट चार टक्के इतकं कमी झालं. त्यामुळं मौंजारो औषध टाईप टू मधुमेहावर परिणामकारक ठरल्याचा दावा कंपनीकडून करण्यात आलाय. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या औषधाचे काही साईड इफेक्ट्स आहेत का? तर तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार या औषधामुळे मळमळणं, उलट्या होणं, जुलाब, अस्वस्थ वाटणं, बद्धकोष्ठता असे काही मौंजारोचे माइल्ड साईड इफेक्ट्स आहेत. पण या औषधामुळे पॅनक्रियाटिस सारखा आजार सुद्धा होऊ शकतो, ज्यामुळं तीव्र पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. तसंच मौंजारो जर इन्सुलिन सोबत घेतलं जात असेल तर लो ब्लड शुगरचा त्रास उद्भवू शकतो. घाम येणं, चक्कर येणं, किडनीच्या कार्यक्षमतेवर परिणाम होणं आणि अक्यूट किडनी इंजुरी यांसारख्या समस्या उद्भवणं असे साईड इफेक्ट्स या औषधाने होऊ शकतात. इतकी चर्चा होत असली तरी या औषधाची नेमकी किंमत किती आहे? तर मौंजारोचं इंजेक्शन आठवड्यातून एकदाच घ्यावं लागतं. याच्या दोन पॉईंट पाच मिलीग्रॅमची किंमत तीन हजार पाचशे रुपये तर पाच मिलीग्रॅमची किंमत चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये इतकी असणार आहे. पण रुग्णांना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच निश्चित डोस घ्यावा लागेल, ज्यासाठी महिन्याला किमान चौदा हजार रुपये इतका खर्च येऊ शकतो. सध्या ब्रिटनमध्ये याच डोससाठी किमान तेवीस हजार ते पंचवीस हजार रुपये इतका खर्च येतोय. पण असं का?
यावर कंपनीचं म्हणणं काय? भारतीय बाजारपेठेसाठी या औषधाची खास किंमत ठेवण्यात आली आहे, जेणेकरून अधिकाधिक लोकांना त्याचा फायदा होईल. तसंच कंपनीनं स्पष्ट केलंय की डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय हे औषध कुणालाच मिळणार नाही. डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि नोंदणीकृत मेडिकल्समधूनच mounjaro injection घेता येईल. कुणीही स्वतःहून इंजेक्शन घेणं चुकीचं आहे आणि जीवाला धोका पोहोचवणार आहे. थोडक्यात सांगायचं तर मौंजारो हे औषध वजन कमी करण्यासाठी आणि टाईप टू मधुमेहाच्या उपचारासाठी प्रभावी ठरू शकतं असं चाचण्यांमधून पुढे आलंय. पण या औषधाचे साईड इफेक्ट्स सगळ्या शरीरावर होत असल्यानं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे औषध घेणं धोक्याचं आहे. त्यात डाएट आणि व्यायामाशिवाय फक्त औषधाच्या जोरावर वजन कमी करण्याचा विचार किंवा प्रयत्न जीवावर बेतू शकतो. मौंजारोमुळे भूक कमी होऊन वजन नियंत्रणात राहतं असा कंपनीचा दावा आहे. पण हे औषध प्रत्येकासाठी योग्य असेलच असं नाही. त्यामुळं हे औषध भारतात खरंच हिट ठरणार की नाही आणि हे भारतीयांच्या आरोग्याला सूट करणार की नाही हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.